आणि मेकअपवाली बाई बलिली घरी ग, मेकअपवाली बाई बलिली घरी.
सर्व महिलांना एक विनंती करेल की चेहरे पण तुमचे सर्वांचे आनंदी ठेवा, जेणेकरून आपण हे यूट्यूबला सर्व गीत टाकू शकेल. म्युझिक नसलं तरी गाण्याच्या शब्दावरती तुम्ही लक्ष द्या. तुकाराम महाराज म्हणतात की शब्द त्याची शस्त्र, शब्द त्याची अस्त्र. या शब्दांची जादू तुकाराम महाराजांच्या अभंगात होते, म्हणून हजारो वर्ष झाले तरी ते अभंग आज माणसाच्या हृदयात जागृत आहे. इतका छान असा कार्यक्रम आहे. तर मी असं विनंती करतो आईला आणि मामाला की पहिलं गीत वाढदिवसानिमित्त आपण.
आजोबाजीच्या आनंद मनी ग, आजोबाजीच्या आनंद मनी, वंशाला दिवा ग लागलाय म्हणी बाई, वंशाला दिवा ग लागलाय म्हणी. आणि बाळाच्या बड्ड्याला या साऱ्या जणी, बाळाच्या बड्ड्याला ग या साऱ्या जणी, बाई नातवाच्या बड्ड्याला ग या साऱ्या जणी. बाळासाठी माय केला ह्यो सोळा ग, बाळासाठी माय केला ह्यो सोळा. आणि आजीना मैत्रिणी केल्या ह्या गोळा ग, आजीना मैत्रिणी केल्या ह्या गोळा. बाळाच्या बड्ड्याची केली तयारी ग, बाळाच्या बड्ड्याची केली तयारी. आणि मेकअपवाली बाई बलिली घरी ग, मेकअपवाली बाई बलिली घरी. ती आत्या मावशीचा ग मेकअप करी, ती आत्या मावशीचा ग मेकअप करी. आत्याला किती बाई मोठा ग मान, आत्याला किती बाई मोठा ग मान. पण आत्या सांगती मावशीला काम, पण आत्या सांगती ग मावशीला काम. आत्याला बसायला पलंगावर गादी ग, आत्याला बसायला पलंगावर गादी. आणि फोटोवाला मामा बोलून आणादी, फोटोवाला मामा बोलून आणादी.
निघून चालला आधी म्हणा ते तिकडे.
मावशीला आला बाई आत्याचा राग ग, मावशीला आला बाई आत्याचा राग. आणि फोटो काढी ती ती ग आत्या बाई ठुली माग. बाळाच्या बड्ड्याची झाली माय तयारी ग, बाळाच्या बड्ड्याची झाली माय तयारी. जमून आल्या ग गावाच्या नारी, हा जमून आल्या ग गावाच्या नारी. आणि केक घ्या कापून ग जाऊ द्या घरी, आता केक घ्या कापून ग, जाऊ द्या घरी. बाळा तुला काय खेळण देऊ रे, बाळा तुला काय खेळण देऊ, आणि सोनूला छकुल सुखाच राहू, हे सोनूला छकुल ग सुखाच राहू.